नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्यांनी विणलेले पतंग. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत सहा नंबरचे जांभळे मोती, सहा नंबरचे पांढरे मोती, तंगूस, कात्री आणि सुई. तर बनवून घेऊया आपण. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये सुई घालून घेऊन शेवटी अशी गाठ मारून घेतलेली आहे. तर एक जांभळा मणी, एक पांढरा मणी, परत एक जांभळा आणि पांढरा असे चार मण्या घालून घेतले. चार मण्याचा चौकोन नेहमीप्रमाणे खालच्या दोन मण्यामधून काढायची सुई आणि चार मण्याचा चौकोन करून घ्यायचा. अशा प्रकारे. आता जांभळ्या मणीमध्ये सुई घ्यायची पुढच्या, अशा प्रकारे फुल करून घेतलेलं आहे आपण. आता परत एक एक पांढरा मणी घालायचा, एक जांभळा आणि एक परत पांढरा. परत त्या जांभळ्या मणीमधूनच सुई काढायची. चार मण्याचं परत फुल एक करून तयार करून घेतलेले. असे दोन आपण करून घेतलेले आहेत. परत पुढच्या जांभळ्या मणीमध्ये सुई घ्यायची. दोन चौकोन झाल्यावर तिसऱ्या चौकोनला मात्र तीन जांभळ्या मणी घालायचे, तीन, आणि परत त्याच्यामधूनच काढायचं. इथं जांभळ्याच्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हवं ते कलर घेऊ शकता. रंगबिरंगी पतंग असतात, कुठला पण कलर चालतो, पण आपण इथं जांभळा करून दाखवतोय तुम्हाला. बरोबर मध्यभागी जांभळ्या मणीमध्ये सुई घ्यायची आणि परत दोन पांढरे आणि एक जांभळा असा घालायचा आहे. परत त्याच मणीमधून सुई काढायची. असे हे चार झालेत. आता चार असे आपण अठरा करून घेऊयात. पुढचे सगळे आपण दोन पांढरा आणि एक जांभळा मणी घालूनच करणार आहोत. अठरा चौकोन करून घेऊयात आपण असे. हे असे अठरा झालेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा, हे अठरा झालेले आहेत. आता आपण सुईना वरच्या बाजूला जी आपण तीन मण्याचे तीन चार मणे जांभळे आहेत त्याच्या वरच्या पांढऱ्या मणीमधून सुई काढायची.
दुसऱ्या म्हणजे वरचं एक चौकोन सोडायचं आणि मग दुसऱ्या चौकोनमधून सुई काढायची पांढऱ्या. आता इथं तीन पांढऱ्या मण्या घालायच्या आणि परत त्याच जिथून मग सुई काढली त्याच पांढऱ्या मणीमधून सुई काढायची. अशा प्रकारे शेजारच्या पांढऱ्या मणीमध्ये घालायची सुई. इथे एक पांढरा आणि एक जांभळा मणी घ्यायचा आहे. आता सुरुवातीला पांढरा घालायचा, मग जा जांभळा घ्यायचा आहे. परत पुढच्या जांभळ्या मणीमधून सुई काढायची अशा प्रकारे. परत पुढच्या मणीमधून घेऊन पुढचं चौकोन करण्यासाठी आपण त्या जी जी रेष केली होती अगोदर अठरा मण्यांची तिथून सुई घ्यायची बरोबर. आता इथं पण सुरुवातीला पांढरा मोती आणि मग नंतर जांभळा, परत जांभळ्या मणीमधून सुई काढायची. ही वीण आता शक्यतो सगळ्यांनाच येते आहे चार मण्यांची, म्हणजे जे मोत्याचं काम करतात त्यांना शक्यतो येतीच आहे ही. ह्याच्यामध्ये जास्त आपले वस्तू असतात. आता पुढचे प्रत्येक ठिकाणी दोन दोन मणी घालायचे पांढरे. तर आता आपण किती केले, एक दोन तीन चार झालेत. आता असे पुढचे अजून चार करायचे, म्हणजे आठ टोटल करायचे. आता पुढचे सगळे पांढऱ्यामध्ये करणार आहोत आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आता हे शेवटचं आठवं जे सोडायचं आहे आणि त्याच्या पुढच्या चौकोनमध्ये सुई घ्यायची. इथे इथे सुई घ्यायची, आपण दोरा काढून घ्यायचा आहे. एक एक खालचं एक घर सोडून दिलेलं आहे आपण. आता इथं परत तीन पांढरे घालायचे, परत दोन पांढरे, ओढून घ्यायचं आहे चांगलं, परत दोन पांढरे घ्यायचे, तीन वेळा घ्यायचे दोन पांढरे तिसऱ्या चौकोनपर्यंत. आणि इथे आता दोन जांभळे घ्यायचे. आता एक दोन तीन, तिसरं झाले, चौथ्या वेळेस दोन जांभळे घ्यायचे, म्हणजे ही पतंगाची रेष आपली जांभळी तयार होते.
अशा प्रकारे. परत आता इथे दोन पांढरे घालायचे, परत दोन पांढरे घालायचे. आता इकडं पण एक सोडायचं आहे. एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे वरचं एक सोडलं आणि खालचं एक सोडलं. खाली आठ होते, आता वर सहा झालेले. आपण दोन्हीकडचं एक एक सोडलं. आता वरच्या बाजूला पण तसंच सोडायचं आहे. अलीकडचं चौकोन सोडून पुढच्या चौकोनमध्ये सुई घ्यायची अशा प्रकारे. इथे तीन जांभळे पांढरे मणी घ्यायचे. परत नेहमीसारखंच त्याच्यामधूनच घालून काढून घ्यायचं. आता इथं जांभळी रेष येणार आहे आपली, म्हणून एक पांढरा आणि एक जांभळा. ही जांभळी रेष बरोबर छान दिसते ती. आता इथे एक पांढरी आणि एक दुसरं जांभळा घालायचं आहे. अशा प्रकारे हे पतंगची पूर्ण रेष व्यवस्थित, आकार व्यवस्थित आलेला आहे. तर परत पांढरे घालायचे दोन. आता इथे चार झालेले आहेत वर, एक दोन तीन चार. एक एक सोडायचं परत, परत जांभळ्या मणीमध्ये सुई घ्यायची, दोन पांढरे आणि एक जांभळा घ्यायचा अशा प्रकारे. आता इथे दोन पांढरे घ्यायचे आहेत. आता दोनच राहिलेले आहेत वरच्या बाजूला. आता सुई आपण जांभळ्या मणीपर्यंत घेऊन या.
इथेपर्यंत. जांभळ्या मणीच्या खालचा जो पांढरा मणी आहे त्याच्यामध्ये आपण सुई घेतली इथेपर्यंत. आता इथे जो दोन जांभळे मणी घालायचे आणि ते वरच्या जांभळ्या मणीमधून सुई काढायची. परत परत अशा प्रकारे. आता सुई आपण पुढे घेऊन जांभळ्या मणीपर्यंत सुई घेऊन येऊया. आता हे दोन्हीमध्ये गाठ मारायची एक, चार जांभळ्या मणी आणि एक दोन पांढरे पांढरे घालायचे. आता एक पांढरा सोडायचा आणि बाकीच्या सगळ्या मोतीमधून सुई काढायची आणि वरच्या बाजूला टोकाची जी जांभळी मणी आहे त्या मणीमधून काढायचं. पुढे एक दोन मण्यामधून घेऊन गाठ मारून घ्यायची. अशा प्रकारे हे पतंगाचा एक भाग झालेला आहे. आता दुसरा भाग सेम असंच करायचा आहे. हा हा जसा केला तसंच ह्या बाजूला उजव्या बाजूला करून घ्यायचं आहे आपण. अशा प्रकारे हे पतंग आपण मोत्याचं तयार केलेलं आहे. अगदी सुंदर दिसतं आहे मोत पतंग. अशा वेगवेगळ्या आकार कल कलरमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. अशा प्रकारे मकर संक्रांतीला आपण ह्याची रांगोळी पण बनवून डेकोरेशन हळदी कुंकाच्या वेळेस अशी रांगोळी बांधून ठेवू शकता पतंगाची.